नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण हॉटेलसारखा मस्त असा हा होणारा पदार्थ करणार आहोत घरच्या घरी आणि एकदम कमी वेळेत आणि अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल. अगदी आपण बाहेर जेवायला गेलो तर पहिल्यांदा हाच पदार्थ मागवतो. तर तुम्ही बाहेर न खाण्या खाण्यापेक्षा घरीच असा बनवून खाल्ला तर तुम्हाला बाहेर खावंसं वाटणार नाही. तर त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर दीड वाटी आहे, तर इथे मी दोन ते अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे. आता त्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे अर्धा टीस्पून. आपल्याला आता याच्या कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये कुकर उतू येऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊयात. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी तूप तूप घातल्यानंतर एक हिरवी मिरची आणि एक टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण मी नंतर याच्यामध्ये घालणार आहे, त्यामुळे मी आता घालत नाही. तर आता आपण काय करूयात, याला कुकरला गॅसवर ठेवून घेऊयात आणि याच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. आपलं कुकर शिजत आहे तोवर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर एक तेजपत्ता, दोन तीन लवंगा आणि मी इथे एक दालचिनीचा तुकडा, एक वेलची घातलेली आहे. तर पाण्याला अगदी खळखळून उकळी घ्या आणून घ्यायची आहे. नंतर मी एक वाटीभर तांदूळ इथे स्वच्छ धुवून एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवले होते, तर ते तांदूळ घालायचे. तर इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तर एकदम मोकळा फडफडीत याचा भात होतो. आपल्याला याचा जिरा भात बनवायचा आहे. तर आता आपण याला काय करूयात, छान असं शिजवून घेऊयात. एक ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी मोठ्या गॅसवरच हा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि झाकण न लावता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊयात आणि याला एकदा ढवळून घेऊयात. एक तीन चार मिनिटांमध्ये हा भात शिजून येतो. तर बघू शकता भात आपला काही प्रमाणात शिजलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर पाणी जास्त घातल्यामुळे पा आपलं असं उतू जातं गॅस फुल केल्यामुळं. थोडासा मीडियम गॅस ठेवलेला आहे मी आता, कारण आपला भात थोडा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आणखीन पाच दहा टक्के आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर एका गाळणीवर याला उपसवून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला एक दहा टक्केच भात हा कच्चा ठेवायचा आहे. एक ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. गाळणीवर मी उपसून घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, याला फोडणी देऊयात. तर फोडणीमध्ये मी तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे तर आणि आपण जो भात शिजवून घेतलेला आहे का तो घालून घेऊयात. तर मी काय खडे मसाले घातले होते ते आपण असे काढून घेऊयात. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर जास्त हलवायचं नाही, जेणेकरून हे जे तांदूळ आहे भात आहे का तो तुटू शकतो. कोथिंबीर घालायची आहे आणि याला हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर थोडीशी वर वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त असा आपला हा जिरा भात तयार आहे. तर आता आपण आपलं कुकरसुद्धा शिजलेलं आहे. तर इथे आपण फोडणीची तयारी करूयात. तर कढईमध्ये मी एक मोठी पळीभर तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातलेलं आहे. आता मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर इथे मी एक तेजपत्त्याचं पान घातलेलं आहे आणि एक मोठी वेलची घातलेली आहे. तरी हे जे मसाले आहेत का आपल्याला थोडेसे तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आम्ही दोन इथे बारीक चिरून त्या घालायच्या आहेत. एक टोमॅटो घालायचा आहे. थोड्याशा लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी घातलेल्या आहेत याच्यामध्ये ठेचून. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोडीशी अशी कोथिंबीरसुद्धा अशी फोडणीमध्येच घालून घ्यायची आहे, कारण त्याची चव खूप छान अशी आपल्या वरणामध्ये उतरते. तर इथे आपल्याला डाळ फ्राय बनवायचा आहे. तर सर्व जे जिन्नस आहेत का व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने जर डाळ फ्राय बनवला आणि जिरा भात तर तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊन खायची अगदीच गरज पडणार नाही. अगदी घरच्या घरी एकदम कमी वेळेमध्ये आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला तर मस्त असा अप्रतिम असा लागतो आणि एकदम आपण घरच्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनवलेला आहे. एकदम विकत तेवढ्या महागडा हा महागड्या रेस्टॉरंटला जाऊन खाण्यापेक्षा घरीच बनवलेला खूप चांगला. तर आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. तर हळद पावडर आपण अगोदरच घातली होती, तर मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं मी याच्यामध्ये वरण घोटून घेतलेलं आहे का ते घालून घ्यायचं आहे. तर ही डाळ जी आहे का आपल्याला जास्त घोटायची नाही, अगदी हलक्या हाताने ही डाळ मी घोटून घेतली होती आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा करून घातलेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर याच्यामध्ये जास्त मसालेसुद्धा वापरले जात नाहीत. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे जे मसाले आहेत का छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आणि आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे का ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही डाळ जी आहे का थोडीशी घट्टसरच असते, अगदीच पातळ आपण वरण बनवतो त्या पद्धतीने ही डाळ बनवत नाही. तर तर बघू शकता डाळीला रंग किती छान आलेला आहे आणि डाळ एकदम छान अशी शिजलेली आहे. आपण जी मुगाची डाळ घातली होती का त्यामुळे त्याला बाइंडिंग छान येतं, घट्टपणा छान येतो आणि तुरीची डाळ थोडीशी अशी खडी खडी त्याच्यामध्ये छान लागते. तर आता डाळीला उकळी काढून घ्यायची आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर रंग तुम्ही बघू शकता डाळीचा एकदम मस्त असा आलेला आहे. तर आता आपण एक तडका तयार करून घेतलेला आहे. मी इथे तूप आणि तेलाचा तडका केलेला आहे, त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या आणि इथे मी एक दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. फोडणीमध्ये मी एक चमचाभर लाल तिखट घातलं होतं, त्यामुळे मी इथं दीड चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्हाला जर थोडंसं कमी तिखट खावं असं वाटत असेल तर तुम्ही लाल तिखट थोडंसं कमी करू शकता.
तर बघू शकता तडका घातल्यानंतर एकदम मस्त असं आपलं हे वरण तयार आहे, डाळ फ्राय तयार आहे. आता त्याच्यावर मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपलं मीठ राहिलं होतं घालायचं, तुम्ही अगोदर घातलं तरी चालतं. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर रंग तुम्ही बघू शकता, अगदी आपण हॉटेलमध्ये मागवतो त्या पद्धतीनेच हे डाळ फ्राय तयार झालेलं आहे. चवीला तर अगदी अगदी अप्रतिम असं हे डाळ फ्राय आणि जिरा भात झालता. तर तुम्ही रंग बघू शकता अगदी आणि मोकळा फडफडीत आपला हा जिरा जिरा भात तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. मी त्याच्यासोबत पापडसुद्धा भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.